नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड शहरात ईद-ए-मिलाद निमित्ताने एटीएमच्या वतीने रक्तदान शिबिर. नांदेड शहरात हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. तर आत्ता तर बोली मिनियार social welfare and educational society यांच्यातर्फे रक्तदान घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेख मगाम तांबोळी, सेक्रेटरी साजिद नूरसर, मुख्तारभाई, युनुसभाई, इक्बालभाई, खुर्शीदभाई, चांदपाशा, हसन अली यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेण्यात आला.
आज ईद मिलादुन्नबी के मौके पर नांदेड़ की एटीएम कमेटी की जानिब से ब्लड कैंप रखा गया। मैं मोहम्मद साजिद साहब सेक्रेटरी, इसके अलावा तमाम हमारे मेंबरान तमाम हाजिर इस कैंप में थे। एक कैंप नीचे ले गया, एक कैंप ऊपर लिया गया, जिसमें काफ़ी तादाद में लोग हाजिर हैं। और आज जो ब्लड लेने का मकसद है इंसानियत को जागृत करना है। आज आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की यौम पैदाइश का दिन है, तो लिहाजा जुलूस की शक्ल में लोगों ने इस ईद को मनाए हैं। तो लिहाजा हम तमाम जो जो ब्लड डोनेट करें उनका शुक्रिया अदा करते हैं। हर साल की तरह हमने इस साल भी लिया है, तो काफ़ी तादाद में लोगों ने इसमें शिरकत की है, जिससे इंसानियत को फ़ायदा पहुँचे। हमारा खून का अतिया देना एक सवाब का काम भी है और इससे किसी की जान बच जाए। हमारा मकसद यही है, इंसानियत को जागृत करना।
अखिल मानवाला समतेचा, सद्भावनेचा आणि शांतीचा संदेश देणारे माननीय मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेब यांची जयंती म्हणजेच ईद मिलादुन नबी जे पूर्ण विश्वभरामध्ये साजरी करण्यात येत आहे. आणि माननीय मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांनी अखिल मानवजातीसाठी खूप उपदेश केलेले आहेत आणि त्या उपदेशाचं आचरण जवळपास 90% मुस्लिम समुदाय करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणजे आज रक्तदान शिबिर ATM committee नांदेडद्वारे आयोजित दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्ही नांदेडच्या येणाऱ्या मार्गावर ज्या ठिकाणी जुलूस येतो त्या मार्गावर सुद्धा आम्ही आमचा एक कॅम्प लागलेला आहे आणि हे आउटगोईंग इथून जाण्याचा मार्ग आहे, या मार्गामध्ये सुद्धा आम्ही एक कॅम्प लावलेला आहे. दोन्ही भागामध्ये आमचा हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू आहे. आता आज हे रक्तदान काळाची गरज बनलेली आहे. मानवाने खूप प्रगती केलेली आहे, तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे आणि या तंत्रज्ञानाच्या द्वारे माणसाने लोखंडावरती मेहनत केली, लोखंड आकाशात उडवायला सुरुवात केली. लाकडावर मेहनत केली, लाकूड पाण्यामध्ये तरंगवायला माणसाने लावलं, मात्र अजून रक्ताला पर्याय आलेला नाही आहे. रक्त हा कोणत्याच प्रयोगशाळेमध्ये तयार न होणारी एक बाब आहे आणि याच दृष्टीने मानवतेला खूप मोठी देणगी देणारे माननीय मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणीमध्ये हेच आहे की तुम एक इंसान की जान बचाओ, सारी इंसानियत की जान बचाने के बराबर है. म्हणूनच म्हणतोय, आमच्या ह्या रक्तदान शिबिरामुळे असंख्य असे पाकिट रक्ताचे जमा होतील आणि याच्यामध्ये असंख्य लोकांचे जीव वाचतील आणि हे प्रयोगशाळेत न बनणारी वस्तू जी फक्त मानवाच्या शरीरात उपलब्ध असे आणि मानवाच्या शरीरामध्ये तर निर्माण होते, म्हणून हे रक्त हे अमूल्य अशी देण आहे. म्हणून रक्तदान करा, मी हे सर्वांना आव्हान करतो. आणि आजच्या निमित्ताने म्हणजेच ईद मिलादुन नबीच्या निमित्ताने सर्व बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.